तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मी Om Kostekar घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलं असेल की आजची व्हिडिओ कसली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजची सुरुवात होते आपली मानगाव बस स्टॉपपासून. आपण आज जात होतो कॉलेजला फाईल सबमिट करायला, पण आपला मित्र आदित्य तो काय अजून आलाच नव्हता. लवकर आलास, लवकर आलास.
लेट आलो होता, काय झालं?
ला वडापाव पाणी, वडापाव पाणी, ला पाणी वडापाव दादा, ला गरमागरम वडापाव, गरमागरम वडापाव.
आणि फायनली आपण आता कॉलेजला पोचलेलो आहोत. हे आहे आपलं कॉलेज. कॉलेजला तसं यायचं आमचं मन नसतं, पण काय करणार, घरातून आता हाकलं होतं तर कॉलेजला यावंच लागतं.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
चल, ये है हमारा कॉलेज, ज्याच्या इथं यायचं आमचं आयुष्यात अजूनपर्यंत कधी मनच नाही झालं आहे 2 वर्षात, तरी पण अटेंडन्सच्या नावाखाली इथं रोज आम्ही येतो. हा बघा दिसतंय काय? हां, हाच कॉलेज. क्लासरूममध्ये गेलो तर कोणच मुलं नव्हती, फक्त आम्ही 5-6 जणं फाईल सबमिशनसाठी. बाकी सगळे जो तो आपापल्या गावाला गेलेला गणपतीच्या सुट्टीसाठी. फाईल सबमिट करून झाली आणि आपण निघालो घरी जायला. आज काय ती पावसाने शांती घेतलेली, नाहीतर 3 दिवस असा बेकार पडत होता. मस्त कामच झालेला, पण आपला पाऊस पडत होता म्हणून 3 दिवस कॉलेजला सुट्टी. आजच्या दिवस गेलो, उद्यापासून परत सुट्टी. तर आत्ता आपण जात आहोत पिंटू दादाच्या घरी, पिंटू दादाची मुलाखत घ्यायला. मुलाखत म्हणजे थोडक्यात आपल्याला भेटच घ्यायची आहे. तर आपण आणि आपला सर्व परिवार आपण सगळे जात आहोत पिंटू दादाच्या घरी. तर चला मग जाऊया. पिंटू दादासोबत आपण आत्याला पण कॉंग्रॅच्युलेशन केला. सगळेजण पिंटू दादाला सोडून पहिले आत्यालाच कॉंग्रॅच्युलेशन करत होते. तर ताईने केक वगैरे आणलेला आहे, तर तेच आता आपण केक कट वगैरे करू.
कॉंग्रॅच्युलेशन.
पिंटूदादाबद्दल सांगायचं झालं तर आपल्या गावातील पहिला पोलीस, ज्याची आता SRPFमध्ये नवी मुंबई येथे भरती झालेली आहे. पिंटूदादा गेली 3-4 वर्ष सातत्याने मेहनत करत चिकाटीने त्याने हा यश मिळवलेला आहे. ऊन असो, पाऊस असो, थंडी असो, काही असो, पण आपली प्रॅक्टिसमध्ये एकही खाडा न करता सातत्याने आपली प्रॅक्टिस कंप्लीट करून तो ह्या यशापर्यंत आता पोचलेला आहे. Consistency is a key of success याचं एकदम उत्तम उदाहरण म्हणजे पिंटूदादा आता झालेलं आहे आपल्या गावासाठी. आपल्या भक्तीने जी हिंदीची चिंदी केलेली आहे ना, ती फक्त तुम्ही ऐका.
उसका सेलिब्रेशन करने को हम इधर आए हैं, तो अब कंटिन्यू करो. अब हम उसका इंट्रोडक्शन भी देंगे. उसने कितना स्ट्रगल किया और कितनी मेहनत की, हम देखते रहेंगे, देखते रहिए.
तर पिंटूदादा आपल्या गावातील पहिला पोलीस झालेला आहे, त्यामुळे आपण पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहोत. आणि त्याच्या ह्या सक्सेसमध्ये त्याच्या आईवडिलांचाच नव्हे तर त्याच्या दादाचासुद्धा खूप मोठा हात आहे. कारण एकट्याने एवढं मोठं शिखर गाठणं म्हणजे खूप अवघड आहे, पण जर आपल्या परिवाराचा आपल्याला जर सपोर्ट असेल ना, तर आपण काहीही करू शकतो. आणि तर खूप महिन्यानंतर सगळेजण एकत्र भेटलेले आहे, तर ह्यांचे गप्पा गोष्टी चालू होते. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.